आंबेगाव तालुक्यातील मेंगडेवाडी येथे घेण्यात आलेल्या क्रांतीज्योती महिला प्रभाग संघ कार्यक्रम प्रसंगी मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान अनुसया महिला उन्नती केंद्राच्या अध्यक्ष किरणताई वळसे पाटील यांना देण्यात आलं होतं. प्रथमतःच या ठिकाणी महिलांनी आपल्याला आलेले अनुभव सांगितले. या प्रसंगी आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, आम्ही सगळे सरकार चालवतो आणि सरकार चालवत असताना एवढी मोठी रक्कम आजपर्यंत महिलांना कोणी दिली नव्हती, कारण या योजनेमध्ये सरकारला जवळजवळ 46,000 कोटी रुपये खर्च करावे लागणार आहेत. आणि दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये काही ना काहीतरी म्हणजे 1500 रुपये दर महिन्याला जमा होत राहणार. आता त्याच्यामध्ये कोणाला गरज आहे, कोणाला गरज नाही, पण सरसकट सगळ्या भगिनींना हे मानधन द्यायचं ही सरकारची भूमिका आहे. कारण काय होतं, बऱ्याच वेळेला तुम्हाला काहीतरी करायचं असतं, कुठेतरी जायचं असतं, काहीतरी खरेदी करायचं असतं, तुमच्याजवळ पैसे नसतात, मालकाकडून घ्यावे लागतात किंवा घरातल्या माणसांच्याकडून घ्यावे लागतात आणि मग त्याच्यातून आपली जरा कुचंबना होते. आणि म्हणून ही जी योजना आहे, ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवण्याचा प्रयत्न करू, कारण शेवटी कुठली गोष्ट नवीन केली की त्याच्यात काही ना काहीतरी अडचणी येतातच. रेल्वेसुद्धा लाईन बदलते त्यावेळेला रुळाचा खडखडाट आपल्याला ऐकू येतोच, आणि म्हणून त्याच्यामध्ये हळूहळू हळूहळू सगळ्या सुधारणा करून कुठल्याही प्रकारची त्रुटी राहणार नाही अशा प्रकारची भूमिका याच्यामध्ये आहे. ठीक आहे, तुमच्या आनंदामध्ये आम्ही पण सगळे सहकारी सामील आहोत. दुसरी एक गोष्ट मला सांगायची आहे की आता देशाच्या पंतप्रधानांनी जाहीर केलं आहे की लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महिलांसाठी आरक्षण ठेवायचं. आणि महिलांना एकदा आरक्षण मिळालं, काही जणी खासदार होतील, काही जणी आमदार होतील आणि तुम्हाला सुद्धा आमच्यासारखंच काम करायची संधी मिळेल. आणि म्हणून तुम्ही ती पण तयारी केली पाहिजे. असं आहे की बचत गटाची चळवळ ही फार मोठी चळवळ आहे. तुम्ही ऐकलं का नाही मला माहीत नाही, आता TV पाहतच असाल तुम्ही सगळे, पण बांगलादेशमध्ये काही कारणावरून आंदोलन झालं, सगळ्या देशातल्या लोकांनी उठून आंदोलन केलं, पंतप्रधानांची खुर्ची काढून घेतली आणि त्यावेळेला आता कुठल्याच बाजूचा नाही, मग न्यूट्रल माणूस पाहिजे, तर कोणाला करायचं? तर त्यांच्या देशातले एक विद्वान मोहम्मद युनुस हे लंडनमध्ये राहत होते, त्यांना बोलावलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही देशाचे पंतप्रधान व्हा म्हणून. आता कोण हे मोहम्मद युनुस? या मोहम्मद युनुस यांनी ही बचत गटाची चळवळ काही वर्षापूर्वी, कदाचित 30-40 वर्षापूर्वी ही बचत गटाची चळवळ सुरू केली आणि त्याच्यामधून एक बँक पण काढली आणि सगळ्या महिलांना एक मदत करण्याच्या दृष्टिकोनातून, आधार देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी मोठं काम केलं. त्याच्याबद्दल त्यांना आंतरराष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळाले. म्हणजे एका माणसाने ध्येय घेतलं की फक्त महिलांचं जीवन सुदृढ करायचं, चांगलं करायचं, त्याच्यासाठी त्यांनी केलेल्या कामामध्ये त्यांना आंतरराष्ट्रीय अवॉर्ड मिळाले आणि आज लोकांनी कुठलीही निवडणूक न लढवता बोलून घेऊन त्यांना पंतप्रधान केलं. आता आपली तर काही पंतप्रधानपदापर्यंतची अपेक्षा नाही आहे. फक्त मी आपल्याला सांगतो की आपण महिला बचत गटाच्या ज्या महिला आहेत, सरकारी अनेक योजना आहेत आणि त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न शासनाचे अधिकारी, बचत गटाचे प्रमुख, मग तालुक्याचे असतील, जिल्ह्याचे असतील, हे प्रयत्न करतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण आत्मसंतुष्ट असता कामा नये. म्हणजे हे झालं बस माझं समाधान झालं, 1500 रुपयात समाधान नाही होऊ शकत आयुष्यभर. त्यामुळे अल्पसंतुष्ट न राहता तुमच्या बचत गटांच्या माध्यमातून काही ना काहीतरी व्यवसाय, काही ना काहीतरी योजना तुम्ही आखल्या पाहिजेत. कडू मॅडम
यायचं का शिमग्याला आता? तर या परिसरात माझं लग्न झाल्यापासून 85मध्ये लग्न झालं आणि 90मध्ये पहिली इलेक्शन झाली आणि तेव्हापासून माझा पूर्वभागात किंवा असा संपर्क होत गेला, कारण हा भाग मला अगदी अपरिचयाचा होता, चालीरीती अपरिचयाच्या होत्या, कारण मी किंवा आता ही मॅडम आम्ही आलेलो आहे ते 650 किलोमीटरवरून. तर हळूहळू सांभाळून गेला. आता हे भाभी, ह्या ताई, हे सगळे लोक इतके जुने ओळखीचे चेहरे याच्यात दिसतात की याच्याशी बघितले याच्याशी मुलं असं होतं. तर सांगायचा अर्थ असा की तुम्हाला एवढ्या महिला मिळाल्या. आता माझ्या मनात पण घर सांभाळते ना महिला, घर सांभाळते म्हणजे मुलं सांभाळते, नवरा सांभाळते, स्वयंपाक करते, संसार सांभाळते आणि माझ्यासारखी जिचा नवरा राजकारणात आहे तिला त्याचे पण बघावं लागते, त्यांची बाजू पण बघावं लागते. तर तुम्ही इतक्या समूहात मला कधी भेटणार? मी तुम्हाला इलेक्शनचं वोटिंग मागायला इथे उभी राहिली नाही, तुम्ही मतं द्या असं पण मी तुम्हाला आज म्हणणार नाही, काहीच बोलणार नाही. पण एक वस्तुस्थिती आहे जी आंबेगावच्या प्रत्येक महिलापर्यंत जायला पाहिजे आणि ती वस्तुस्थिती मांडायला मला तुम्ही 4 मिनिटं द्या, मग आपण जेवण करू.
मध्यंतरी साहेबांनी शरद पवार साहेबांना सोडलं आणि हे नवीन गटामध्ये सामील झाले. हे तुम्हाला जितकं क्लेशदायक आहे तेवढं आम्हाला पण क्लेशदायक आहे. यासाठी आम्ही आमची इतकं नाव, गाव, आबरू सगळं दाव्याला लावलं जेव्हा आम्ही मोठ्या साहेबांना सोडलं. पण या मागचं रिझन किती लोकांना माहीत आहे, किती लोकांना माहीत नाही हे मला माहीत नाही. 2018 साली असा नियम आला की डिंभे धरणावरचं वरचं एक्सेस वॉटर आहे, म्हणजे जे जास्तीचं पाणी आहे हे आपण नगर जिल्ह्याला देऊ. 10 वर्ष साहेब नगर जिल्ह्याचे पालकमंत्री होते तेव्हा कधी प्रश्न नाही आला. पण 2019मध्ये जेव्हा निवडणूक झालं तर नगर जिल्ह्यामध्ये जामखेड इथे नवीन नेतृत्व उदयास आलं आणि त्यांनी 19 पासून सुरुवात केली. म्हणलं जसं इलेक्शन झालं तसं वरतून पाणी नाही पाहिजे, खालून पाणी पाहिजे, खालून पाणी पाहिजे, खालून पाणी पाहिजे म्हणजे खाली बोगदा एकदम तळाला करायचा आणि तिथून पाणी द्यायचं. त्या पाण्याचा हा झगडा आहे. तर ते जर पाणी दिलं तर आपल्या तालुक्यात फक्त 3च महिने पाणी मिळेल आणि पुन्हा 90 सारखी स्थिती होईल. तर हा साहेबांचा वाद होता. साहेबांनी खूप म्हटलं, त्या आमदारांना म्हटलं, मोठ्या साहेबांना की माझ्या रोहित पवारांनी यावं नाही, कारण 7.5 लोक माझे त्याच्यावर आहे. तिथे 7.5 लोकांना असं का काही करू नये, कारण बहुसंख्य लोक मागे आहेत, नाही येऊन राहिले पण तरी ते आपल्या मतदारसंघातले आहे. त्यांनी आम्हाला पळायला सांगितलं, धावायला सांगितलं मतासाठी. त्यांचं पण मला अगत्य असलं पाहिजे. या भूमिकेत साहेब आपली भूमिका मांडत होते आणि शेवटी 2021च्या जेव्हा गृहमंत्री होते साहेब तेव्हाच्या फायनल मीटिंगमध्ये मोठे साहेबांनी.